नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांना पुण्यातील शंकर महाराज मठ हे माहीतच आहे. तर शंकर महाराजांची प्रकट झालेली वेळ आहे कार्तिक शुद्ध अष्टमी, जेव्हा शंकर महाराज हे प्रकट झाले. त्यामागे असं सांगितलं जातं की नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील अंतापूर गावामध्ये एक जोडपं होतं, चिमणाजी आणि पार्वती, आणि ते दोघेही शिवभक्त होते. त्यांना बरीच वर्ष मूलबाळ नव्हतं, म्हणून ते मनोभावे शिवाराधना करीत होते. एके दिवशी त्यांच्या स्वप्नामध्ये भगवान शंकरांनी दृष्टांत दिला, त्यांना दर्शन दिले आणि त्यांना सांगितले की मी दावल मलिक जवळ आहे, मला घरी आण. शंकर भगवानांनी स्वतः सांगितले की मी दावल मलिक जवळ आहे, मला घरी आण. मग काय, शिवभक्त होते, त्यांनी लगेच तिकडे प्रस्थान केलं. मग तिथे गेल्यानंतर ते पाहतात काय, तर तीन वाघिणीच्या मध्ये एक छोटंसं गोंडस बाळ पहुडतंय, बसलंय. परंतु वाघ म्हणल्यानंतर कोणीही भिणार. तसंच झालं, चिमणाजी आणि पार्वती हे जे जोडपं होतं ते तिथे गेल्यानंतर भिवू लागले. परंतु शंकर भगवानांनी जेव्हा दृष्टांत दिला त्यावेळेस त्यांना असंही सांगितलं की तिथे असणाऱ्या वाघिणींना भिवू नकोस, मला घरी आण. मग ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर चिमणाजी पूर्ण मनाने तयारी करून पुढे सरकले. जसे चिमणाजी पुढे सरकले तसे वाघिणींनी एक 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 पाऊल बाजूला घेत गेले. चिमणाजी तिथे गेले, त्या बाळाला त्यांनी उचललं आणि त्या बाळाला घेऊन ते त्यांच्या घरी आले. ते बाळ म्हणजे आपले श्री शंकर महाराज, जे कार्तिक शुद्ध अष्टमीला तिथे प्रगट झाले. तुम्ही कधी जर पुण्यातील मठामध्ये गेलात तर तुम्हाला तिथे महाराजांची समाधीचे दर्शन घ्यायला भेटेल. महाराजांबद्दल बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्हाला तिथे गेल्यास जाणून भेटतील. तिथे महाराजांना सिगारेट दाखवले जाते. त्यावर असंही म्हणतात की त्या सिगारेटच्या ज्या धुरावरती महाराज हे पूर्ण जे त्रिलोक आहे ते फिरून येतात. आणि असेलही, कारण बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच देशामध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी देखील महाराजांचं दर्शन होतं. कैलाश पर्वताच्या त्या गोलचक्रामध्ये फिरताना दर्शन होतं. माहीत नाही, परंतु त्यांची लीला ही वेगळीच आहे. ज्यांनी विश्वास ठेवून तिथे दर्शन घेतले, तिथून पुढे त्यांच्या पाठीमागे हे शंकर बाबांचा आशीर्वाद असतोच. आपण कधी गेलात का? तिथे गेला असाल तर नक्की मनाला एक शांती भेटून जाते आणि स्वतःवरचा विश्वास वाढतो. त्यामुळे तुमच्या सर्व अडीअडचणी या मागे पडून जातात व तुमचा प्रगतीचा मार्ग हा मोकळा होतो. शंकर बाबांची हे समाधी मठ आहे स्वारगेट आणि कात्रजच्या मध्ये. आणि खास पुणे महानगरपालिकेने त्यांच्या नावाने देखील तो पूल देखील तिथे अर्पित केलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही कधी पुण्याला गेलात तर नक्की शंकर महाराजाचा आशीर्वाद घेऊन या. बोला श्री शंकर महाराज की जय. नमामि शंकर, हर हर शंकर, जय शंकर महाराज.